जुन्या आठवणींना उजाळा, सत्य कथा, भाग 256. लेखक राजेंद्र लहानू जाधव, अभिवाचन राजेंद्र लहानू जाधव. खरोखरच डोंगरावरती आणि ते फिरण्यास गेल्यानंतर डोंगरावरचे ते विलोभनीय दृश्य, छोटी छोटी आलेली झुडपे आणि करवंद, सीताफळे, रामफळे, हे असे चिंच, कवठी, हे असे अनेक प्रकारचे उन्हातील झाडे, त्याला जास्त पाणी लागत नाही, ती झाडे त्या ठिकाणी भरपूर असायची. मग त्या डोंगरावरती प्रत्येकजण देवाचं दर्शन घेऊन, कुठलेही देवीचं दर्शन, कुठलेही देव असो, त्या ठिकाणी दर्शन घेतल्यानंतर तिथे शिवाजीचं, शिवशंकराचं फार छान मंदिर होतं. मी एक वेळेस गेलो नाथद्वाराच्या साईडला. नाथद्वाराला ते श्रीकृष्णाचं फार भव्य असं मंदिर आणि त्याच बाजूला शिवशंकराचंही मंदिर होतं. त्या ठिकाणीही डोंगरावरती बाजूला डोंगर होता, त्या ठिकाणी लोक जात होती. मीही एकटाच त्या डोंगरावरती जाऊ लागलो आणि आठवणी मात्र येत होत्या. माझ्याबरोबर गावातील मित्रमंडळी असती आणि मग काय मजा झाली असती, किती मजा इथे केली असती. अशाच प्रकारे गावी असताना पुणतांबा इथे चांगदेव महाराजांची समाधी आहे. त्या ठिकाणी आम्ही मुले जत्रेच्या वेळेस पायी पायी जात असू. सकाळीच निघालो का संध्याकाळी परत येत असू. परंतु त्या गडबडीत किती मजा यायची, किती धांदल व्हायची. आणि त्याच प्रकारे परत संगमनेर साईडला एक छान शिवशंकराचं मंदिर आहे. त्या साईडलासुद्धा आम्ही जात असे. ढोरळं, कोरळं, कोहकी, केलवड वगैरे अशा साईडने जाऊन मग त्या साईडला लोणीच्या पुढे ते मंदिर होतं, छान मंदिर शिवशंकराचं, त्या ठिकाणीही आम्ही जात असे. ती आठवणी मग मात्र अशा वेळेस येत असे आणि मन भारवून जात असे.
राजस्थानला फारसे लोक म्हणत असत की त्या ठिकाणी फार ऊन आहे, त्या ठिकाणी फार उष्णा पडतो आणि खरोखरच तिथे ऊनही तेवढाच होतं, परंतु पाण्याचीही सोय केली असल्यामुळे, मोठमोठी झाडे लावले असल्यामुळे ते सर्व दृश्य बदलून गेलं होतं. मी बऱ्याच ठिकाणी राजस्थानमध्ये हिंडलो. राजस्थानचा एक एक भाग हा विलोभनीय सुंदर असे सुंदर होता. या जुन्या आठवणी खरोखरच विलोभनीय, सुंदर, मनमोहक अशा होत्या.